नमस्कार, मी Sadhana Shelke. आमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने रचलेली ही कविता. कवितेचे शीर्षक आहे सोबत. दोन मनांची एक दिशा, वाट नवी तयार झाली. दोन मनांची एक दिशा, वाट नवी तयार झाली. वेध घेत मनामनांचा संसार वेल बहरून आली. अंतर्मनी जिरफत गेला, अंतर्मनी जिरफत गेला सुप्त प्रेम जिव्हाळा. चेहऱ्यावर दिसला नाही आगतिकतेचा उमाळा. तुफाने गर्जून गेली, महापुरी वाचला लव्हाळा. तुफाने गर्जून गेली, महापुरी वाचला लव्हाळा. पूर्वजन्माची पुण्याई तीच आता आली फळा. मना स्पर्शून गेल्या, मना स्पर्शून गेल्या कितीदा दोषारोपांच्या झळा. तुझ्या प्रेमाच्या सरींनी सहज पार झाला उन्हाळा. कष्टाविना फळ नाही, कष्टाविना फळ नाही, सदैव मंत्र हा मानला. धीरोदत्तपणा तुझा सख्या मनाला भावला. तुझा माझा सहप्रवास, तुझा माझा सहप्रवास मनोमनी मी आठवला. कडू गोड आठवणी पल्ला पन्नासीचा गाठला. जाणली नयनांची भाषा, जाणली नयनांची भाषा, अनुभव होते कनवटीला. अखंड तेवत राहिला दीपक, अखंड तेवत राहिला दीपक. साधना होती सोबतीला, साधना होती सोबतीला. धन्यवाद.